बोर्ड आहेत.
साईराम मित्रांनो, तर आज आम्ही आलोय फिरायला, चावणीला आलोय चिंबोऱ्या पकडायला. तर आता आम्ही चाललोय चिंबोऱ्या पकडायला. चला तुम्हाला दाखवतो पुढं. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला दाखवतो चिंबोऱ्या कशा आम्ही पकडतो ते. तर चला मित्रांनो, ते बघा पुढं आणि पाठीमागे कोणच नाही, आमच्या तीनच गाड्या आहेत.
चाललेत.
हे का
तर मित्रांनो, आपण आता अर्ध्या रस्त्यात आलोय. 5-10 मिनिटात पोहोचणार ते आपल्या लोकेशनवर. मग तिथून आपली सुरुवात होणार आहे. मग आता इथून चाललोय मी पुढं. तर बघत राहा आमच्या पुढे. तर चला मित्रांनो, थोड्याच वेळात मी आता पोहोचणार आहे. तर दाखवतो तुम्हाला सगळा कशा खेकडे पकडायचे सगळी जण.
थोडा वेळ दाखवतो तुम्हाला.
हा चला.
चला बाय, कंटिन्यू बघा व्हिडिओ.
तर मित्रांनो, हा आपला उंबरखिंडचा रस्ता तुम्हाला माहितीच असेल. तर आता अंधार पडला त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. तर इथून हा सरळ आपल्याला लोकेशनवर जाता येईल. तर आता आपण पोहोचणार आहे 2 मिनिटात लोकेशनवर.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे।
मुझसे प्यार करती है या नहीं करती है?
तर चला आता समोसावाला आपला कोण आहे? रोहित. काय बोलणार, चिंबोऱ्या भेटतील का?
चिंबोऱ्या भेटतील 100%.
हा आपला मेन माणूस युट्यूबर दीपक पवार.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या लोकेशनवर आपण पोहोचलोय. आता चिंबोऱ्या पकडायला आपण जाऊया. तर बघूया आपले मित्र कसे पकडतात चिंबोऱ्या ते बघू.
थंडा बिंडा सगळा.
आणि आपण फक्त मोबाईल पकडणार.
हा हा बघा.
चला, अरे आमचा थंडा पडला. हे मामू बँचवर.
अरे खाऊन घ्या ना अगोदर. रे रोहित, रोहित तुला तठून लागतो होता रे मग.
तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही चाललोय. आणि
नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है? देख, अगर तू ऐसे करेगी ना तो मैं वैसे करूंगा, और अगर तू वैसे करेगी ना तो मैं ऐसे करूंगा। ये याद।
हे बघा, परत आले मित्रांनो.
अरे ब्लॉकर आहेत आपले, भेटले. ए पवन केनी, हे बघा आमच्या सोबत चिंबोऱ्याला आलेले आहेत पवन केनी.
अरे हा बघा,
हे बघा पवन केनी, पवन केनी बघा.
ए इकडे बघ.
ए इकडं चला. तर आता दुसरा रस्ता बघूया. नाही बघा, हे तिघांना पण माहित आहे इकडचा कसा काय लोकेशन, कुठं कुठं भेटते चिंबोऱ्या ते, म्हणून तर पुढे चालले आहेत.
मित्रांनो, हे बघा असला जंगल आहे आणि त्या जंगलात ना आता आम्ही चाललोय.
नाही रे, थोडासा
हे बघा,
मी इकडे खालती वर आहे.
आणि मी या साईडला एकटाच आहे.
पोरं एक मध्ये असतील ना तो
कसं काय होईल तो काय बोललेला मला.
उबई उबई. रस्ता बघा मित्रांनो कसा आहे,
जेवायला बोलवायला लागेल.
बेकारच बेकार रस्ता आहे मित्रांनो. हा बघा जंगल सगळं, आईच्या गावात. हा बघा, फोन त्याच्या कानालाच आहे अजून. आयटमनी फोन केलाय त्याला.
हे तारा शंकर
का
हे तारा आहेत रे.
कुठं?
कोणाच्या?
तर आपल्याला एक छोटीशी भेटलेली आहे बघा मित्रांनो, दाखव रे इकडं किती मोठे आहे.
बारीक आहे ती मित्रांनो, बघा कशी.
अरे छोटीशी आहे, बारकी एकदम. हे बघा, हे बघा इकडं. तर आता आपण पण शोधू थोड्याशा. आपल्याकडं पण बॅटरी आहे मित्रांनो, मी पण आता शोधतो थोडा. तर आता थोडासा आम्ही नाश्ता करतो. नाश्ता आणला हे बघा,
गाईस, मी मेन आहे त्यांतला, आता मी पहिलाच बशीन.
हे बघा, याला सगळा माहित आहे इकडचा कसा काय.
हे बघ थोडंसं बोनी आहे, घ्यायचं का
हा बोलला
घे घे बोनी घे.
शंकर?
बोनी भेटले आम्हाला छोटीशी.
सुजल घे, कोणतरी घेईल ते.
मामू पच्चा पच्चा
हा बोल.
काय
हे बंद करा हे. काय रे शंकर, तिकडे बघायला गेलो आता गोली
चावली चावली मला आपल्या बघा कसली मोठी भेटली, बेकारच.
बघा ओम
हे बघा बोनी, बोनी मोठी.
आईच्या गावात
पहिली बोनी.
हे बघा
बाप्यात आहे.
हे याच्या लावतो का?
बेकार.
शंकरला भेटले एक बाय.
अरे पडली, अरे पळाली बघ.
अरे अरे हे काय शे करतात
काय शंकर, काय तू फोनवर
या फोननी वाट लावले सगळी. हे बघा,
बारीक पिरकल्या आपण जास्त नाव बारीक पिरकल्या.
मग पहिला हिच्यावर गेलो मी धावून.
हा बघा मित्रांनो आमचा नाश्ता आणि थंडा पण आहे.
40 काय घेऊन येत होतास?
हा बघा,
तू मामू आला ना.
त्याला कुठे शिव्या दिल्या असत्या.
आता थोडा आम्ही खातो, नंतर सगळी सुरुवात करतो
थंड होत शेवटला.
तेच फिरून मामू नसताना
आम्ही. या साईडला आम्हाला
इकडे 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 इकडे
दोनच गाड्या आपल्या आल्या असत्या
जायचा सगळा.
इकडे.
मस्त.
हे बघा
अरे डुम,
पहिले बोनी.
पहिली मोठी जाम मोठी
मामू नसताना दोनच गाड्या आल्या असत्या मग.
हा हे बघा
बघा.
मामू तोंडावर बघ.
बेकार.
नांगा, बघा नांगा एकदम. हा बघा बोट
हो, काय करतोय?
आईला हात बीत जायचा
टाकला का
ये ठेव ना
त्याच्यात.
डायरेक्ट लॉक.
फोन मायला आयटमला तिला सांग म्हणा उद्या बोल.
हे उद्या मला
या इकडून खालून फिरून यायला पाहिजे रे.
हे बघा हाताने बंद करा, मच्छर येतील त्याच्यावर.
या खायला.
हे बघ मामू,
हे याच्यात पडते दीपक मही पाखरो.
हा मामू आहे का आमचा मामू पवन केने कॉफी. हो का, पवन केने आलाय चिंबोऱ्या पकडायला.
पवन केने बार्बर.
असं बघा त्याची स्माईल बघा कसली.
इकडे बघा विवेक शेलार.
तर मित्रांनो, आमचा नाश्ता झालेला आहे, आता आम्ही चाललोय. हा हे बघा, चिंबोऱ्या पकडायला आता चाललोय. स्वतः चिंबोऱ्या.
अच्छा, ठीक है।
ए लवड्या, आम्ही नाही गेलो ना तू पाच पाणी हलवत थांब येऊन त्यांना.
कोण
चला आता.
बो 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 ओ
वाय काय?
काय घातली हो काय रे दिवड्या.
ताणवला देवडा का मारला.
झाला तुझ्या.
अरे पलाला तो.
परत कडेला गेला.
अरे पलाली पलाली हो
पायाजवळ नव्हते, पायाजवळ गेलेलो.
पकडली.
पाणी हलताय ना रे.
अरे आहे का? का पडलो असतो.
हा?
असते रे तो बोलले ते बघ कसं कोण आहे.
अरे मी पण आधी आवाज ऐकला तुझ्या, बोल शंकर बोलायचं.
अच्छा भांडी. अरे हो हे असते रे, पळू नका पळू नका.
बोल नका, बोल नका.
हे ये सुसाट निघ.
ना पुढे व्हायचा.
खालतला जाऊ कशा सरळ गाड्याला घेऊन.
चला.
वडा हाय.
सदापासून आवाज ऐकतो तरी
अरे मी पण आवाज ऐका आधी.
काय होता पण ते वरडत होता.
दगडाचा उचला आधी. चपला हातात घेऊन पडलो ना त्या. हॅलो.
काहीतरी असेल बेकर बिकर.
बेकर असा वेगळाच ओरडतो. ह्यो माणसाचा बोलणं कसा असा बोलतो आपण.
आपल्याला घुरी लागते बघ. घुरी लागते आपल्याला ती तसा
तर आता मित्रांनो आम्ही खाली चाललोय. तिथं कोणतरी होता, तो असा घुरत होता जसा काय, म्हणजे असेल कोणतरी माणूस बिणूस, पण आता तिकडं आम्ही नाही जात. त्या साईडला आम्ही चाललो मागच मागच निघालो आता आम्ही.
शंकर बोलतोय रे. नाही, मला मगाशी वाटलं शंकर आहे का, शंकरकडे बघितला पण नाही काय गेला. मी काय बोललो ना, परत मी पुढे गेलो, मामाला बोललो, मामा पण जरा हे झाला ना, तो केबल मोगरा असतो, केबल मोगरा होता का काय?
नाही भिजलं पण खड्ड्यात गेलेलो.
खासं बघा काय खासं मोठा बघा.
जायला पाहिजे होतं वरती बघायला, आपण एवढे जण होतो.
नाही, रस्ता नाही ना वरती. कसं आहे रस्ता इथं नाही का निघालो.
आता चला मागच.
सगळ्यांचे फाटले.
सगळ्यांची फाटली आहे बघा मित्रांनो, सगळ्यांची म्हणजे एवढे आम्ही जण आहे बघा, 7-8 जण आहे, ते सगळ्यांची फाटली एका आवाजामुळं.
ए रोहित, डून
आवाजच तसा आला ना, बेकार
डून डून बसून
बेकार मित्रांनो,
चला मग.
बेकार मित्रांनो, सगळ्यांची फाटली.
शंकर पहिल्या स्टार्टिंगला बघितला शंकर.
आवाज बेकार आवाज.
शंकर काय असं बोलत.
हे बघा सगळे पळाले.
तू आधी काय बघ.
लास्टला मी आहे एकटाच. हे बघा सगळे पुढे पळतात. तसा मी घाबरत नाही, कोण आलात ना तर मारून टाकीन.
हे बघा सगळे आम्ही वरती आलोय. घाबरवला आम्हाला थोडासा, पण आम्ही काय घाबरलो नाही. हे बघ या साईडला बघ त्या मित्रांनो, तिकडनं आलो आम्ही.
तिथं
तिथला आम्हाला कोणतरी वरडून दाखवत होता. गुटरगू
नाही पण हे माणूस कसा करतो?
काहीतरी होता रे, पण ते अरे मला वाटलं या आयो बोलतोय ना फोनवर, त्याच्यात
तो असा आवाज येतो ना
मला पण तसा वाटला.
अरे मी असते, मी तरी पण बोल असते
मला ऐकायला आला.
नाही रे ओंकार, तो असा आवाज आला.
बोलतोय.
चला आता गाड्या काढू आणि खाली जाऊ खालच्या साईडला.
हा, असा आवाज आला.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय दुसऱ्या साईडला आहे बघा. तिकडं आमची फाटली सगळी, हे बघा सगळ्यांची फाटली, सगळे पळाले.
माणूस कसा बोलतो सांग.
पहिल्यांदा असा नाव आवाज ऐकलाय
पण मला काय मला शिवाय येतो बघ.
पहिल्यांदा असा आवाज आला आम्हाला चिंबोऱ्या पकडायला जाताना.
पहिल्यांदा. कधी पण दुसऱ्या ठिकाणी असं जायचा नसतो रात्री.
गोरे आहेत आम्ही हो, बघ किती.
आणि आम्ही पहिल्यांदा इकडे आलोय, आम्हाला माहित पण नाही इकडचा काही कसा लोकेशन आहे तो.
आणि आम्ही असा खूप घाबरलेलो आणि सेम माणसाचा आवाज.
आम्ही पळालोय तिथनं.
सगळ्यांची फाटली,
आम्ही खरा सांगायला गेलो ना तर कॅमेरामॅनची अशी अर्धी फाटून हातात आलती.
मी तर जाम पळालो आईच्या गावात.
यो डेवड्या नेमका निघाला धड तिथं.
हा
आला तेवढ्या पायात बोललो ते पलतात ना.
मा नाही पडणार.
हे बघा आईच्या गावात
असला जाड तो.
ते
हे नाही पण
त्या
काय करू
तो मी नाही पण तो घाबरत होता आपल्याला.
साईडला पण काहीतरी होता तो 100% मित्रांनो घाबरत होता आम्हाला.
कोण होता तो? तो मला वाटतं फार्म हाऊस वाला असेल.
नाही, तिकडे रस्ता नाही,
नाही फार्म हाऊसवाला कोण नाही तिथं, वरतीच सगळं.
तिकडे रस्ता नाही.
ह्यो रोज बोलत तिथे कोणतरी आहे ना,
तिथं कोण नाही, तिथं कोण आहे रे ना, ते काम चालू होतं बरोबर.
पण सेम असा जास्त ते दोन जणांचा.
तर त्यांना उड्या तिकडे कसं उचललं
पण तो एवढ्या खाली
बेकार मित्रांनो बेकार.
मी कसून पुलापासून मी आवाज ऐकू लागले गेलतो. तर मग करा तर शंकर फोनवर बोलत तो करा असं करा. हम्म हम्म
पुलापासून ते शिटी पण येते मला एक आवाज आला.
शिटी मारले कोणतरी, मला पण आवाज आला.
पण मग आपल्या जास्त कोणीतरी मारे पण
मला वाटलं दीपक पाटील होता ना, मला पण आवाज आला शिटीचा, पण मी ना ऐकला रा केला तिथं, कारण बोलो
मी जास्त पुलाने उसात थोडा जास्त परत मी आवाज ऐका. नंतर मग मामाला मामा आवाज येतो तुला, मामा पण होय आवाज आहे. मग तुम्हाला आखना का थांबा जरा.
हा मा करा कोणीतरी मारे शिटी बोललो दाखवला तर बोललो.
नाही शिटीचा आवाज मी पण ऐकला. रोहित तू बोलत पुलाच्या इथं आपण तो क्रॉस करत होतो ना, तू ना देवड्या मारत होता सो तिथं थोडा पाठी, तिथं मला पण आवाज आला, पण मी बोललो जाऊ दे आता सांगितलं ते
तिथं बरोबर.
हे बोल कसा वाटला
पुढे घाबरतील, मग मी काय बोलू.
जाम घाबरलोय आज.
नाही अगोदर सांगितलं मला मरू दे काय असं मग काय
मामू?
नाही पण तो सेम घाबरवत
कसं आपण पहिल्यांदा काम केलं ना म्हणून असं काय
घाबरलोय आम्ही जरा.
मग मित्रांनो थोडा आम्ही घाबरलोय, म्हणजे घाबरलो नाही आम्ही, एवढे जण होतो.
नाही, पण त्यांनी घाबरवलाच आपल्याला, बाकी काय विषय झाला नाही.
मागला आता का रात्री शिट्या नको वाजवू चालू बोललो जाऊन दे आता एकदाच मारे बोललो, परत मारे तर बोललो आखीन.
आता मी पण तेच बोलत होतो रे यांना, मी पण बोललो आता पहिले सांगेन तर रात्री नको हे घाबरतील.
शिट्टी पण अगोदर आम्हाला मारली, तर आम्ही घाबरलो नाही.
मी बोला सगळे जोशमध्ये आहेत तर नको सांगायला.
नंतर पुढं थोडा पुढं गेलो तेव्हा तसा
नाही पण सगळे जोशमध्ये होतो, पण आता काय तो
ते पुढचा पूल आहे तिथे चला.
हाय गाईज, मेन म्हणजे आमचा पवन किती घाबरला.
हे नाही
<laughs>
कारण तर तो पाण्यात ना पळाला, कारण तो साप पण होता आमच्या पाण्याखाली.
पण तो सेम माणसाचा आवाज असा.
केबल केबल इतका दूर दूर
हा तसाच.
रोहित जागावर उभा राहिया दोनदा तो केबल.
आहे काय, मी पळालो कशा सांग का, ये माझ्या दोघं पुढे पळत होते म्हणून मी पुढे आलो पळायला.
मित्रांनो, या सगळ्यांची फाटले म्हणून त्या थोडी
सगळ्यात पहिला
हे मामू ना हे तिघं पळाले, तर ह्यो माझ्या पुढे गेला माझ्या इथून.
मीटिंग घेतात.
शंकर पण पळालेला, पण शंकर चप्पल निघाले ना तेव्हा शंकर थांबला.
मग शमी सगळ्या पाठी मी एकटाच होतो.
मग हा
तुझ्या साईडला मी
हा, मग ते
हा पळाला, तू सगळ्यात लास्ट, 2 नंबर, मी 3 नंबर.
माझ्या दोन्ही चपला गेल्या निघून.
नंतर मी मागे राहिलो ना दीपक, आम्ही मागे राहिलो.
नंतर असं
मग असा
लास्टला मीच होतो सगळ्यात लास्ट.
गोटा.
मग हे बॅटरी हातात.
मी घाबरलो नाही पण.
माणूसच होता 100%.
चला, पुढचा पूल आहे ना तिथे, तो मी बोललो पहिला नाही, तो तिकडे पुढे राहिला थोडा ते ठाकरे.
ठाकरा फिरतात ते.
मगाशी फिरून गेले.
गाडी बंद पडली तर.
हा तो.
तिकडे ठाकरा हिंडत नाही, तिकडे वालू काढत ते. तो वालू काढतात.
चला मित्रांनो, आता नंतर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. आम्ही चाललो आता. हे बघा, चला भेटूया नंतर. चला मित्रांनो.
टाकू आतमध्ये.